तिसरा इथे छत्रपती ताराराणींनी करवीर प्रांत बहात्तर वर्ष सांभाळला. बहात्तर वर्ष म्हणजे सतराशे आठ पासून सतराशे ब्याऐंशी पर्यंत करवीर प्रांत सांभाळला. त्यामध्ये तीन भाग, सतराशे आठ ते सतराशे बारा, सतराशे बारा सतराशे साठ, सतराशे साठ ते सतराशे ब्याऐंशी. सतराशे आठ ते सतराशे बारा मध्ये छत्रपती ताराराणींनी करवीरची पुनर् उभारणी केली, म्हणजे करवीरची गादी प्रॉपर उभारणी केली. आणि त्यावेळेला छत्रपती ताराराणी अशा म्हणाले की स्वराज्याच्या सर्व प्रांतांना छत्रपती शिवरायांनी राजधानी दिली, पण माझं करवीर आहे, मग माझ्या करवीरला राजधानी कुठे आहे? मग करवीर प्रांतामध्ये गड आहेत बारा, त्यामध्ये पाच किल्ले मेन, सज्जनगड, सज्जन वेगळा, सज्जन वेगळा, भुदरगड, विशाळगड, पावनगड, पन्हाळगड. चार किल्ल्यांना सदरेची जागा नाहीये. एकमेव पन्हाळगड आहे की पन्हाळगडावरती उभे राहून आपण करवीर प्रांत पाहू शकतो, म्हणून करवीरला राजधानी दिली तो पन्हाळगड. पन्हाळगडाची इमारत सदर ई महल सज्जा कोठे असे या इमारतीला नाव. लक्षात आलं? समोर जी इमारत दिसते त्याला बटारखाना, मुतपाखाना, किचन म्हणतो आपण याला. आणि ही इमारत वर्षात तीनदा बंद असते. पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, एक मे, नऊवारी साडे असते एवढा मोठा तिरंगा ध्वज पन्हाळ्याच्या तहसीलदार साहेबांच्या हस्ते ध्वजारोहण केलं जातं.